जर तुमची रास वृषभ असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी शांत दिसणारं पण आतून आयुष्य बदलणारं ठरणार आहे. हे वर्ष तुम्हाला अचानक धक्का देणार नाही, पण हळूहळू पायाभूत यशाकडे घेऊन जाणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीच्या जातकांना विचारतंय, तुम्ही सुरक्षित राहणार की योग्य वेळी बदल स्वीकारणार? कारण या वर्षात संयम अधिक सातत्य बरोबर मोठं यश हा मंत्र काम करणार आहे. यावर्षी कामाच्या ठिकाणी स्थैर्य येईल. पूर्वी केलेल्या मेहनतीचं फळ मिळायला सुरुवात होईल. विशेषतः सरकारी, बँकिंग, फायनान्स आणि रिअल इस्टेट या क्षेत्रात चांगले योग आहेत. पण एक लक्षात ठेवा, आळशीपणा किंवा जसं चाललंय तसंच चालू दे ही वृत्ती तुमची प्रगती थांबवू शकते. एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस हा काळ करिअरसाठी सुवर्ण संधी देणारा आहे. पैशाच्या बाबतीत उत्पन्न स्थिर राहील. बचत वाढवण्याची संधी मिळेल. घर, जमीन, दीर्घकालीन गुंतवणूक शुभ ठरेल. मात्र लक्झरी आणि दिखाऊ खर्चांवर नियंत्रण ठेवा. कोणालाही अंधविश्वासाने पैसे उसने देऊ नका. हळूहळू पण शहाणपणाने केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल. दोन हजार सव्वीसमध्ये नात्यांमध्ये स्थैर्य, विश्वास आणि भावनिक समजूत या गोष्टी वाढतील. विवाहितांसाठी कौटुंबिक सुख वाढेल. अविवाहितांसाठी कुटुंबाच्या ओळखीतून स्थिर आणि गंभीर नात्याचे योग संभवतात. संवाद ठेवलात तर नातं अधिक मजबूत होईल. एकूण आरोग्य ठीक राहील, परंतु वजन वाढ, थायरॉईड, गळा किंवा मानदुखी याकडे दुर्लक्ष नको. गोड पदार्थ आणि जड आहार कमी करा. नियमित चालणं आणि हलका व्यायाम फायदेशीर ठरेल. यावर्षी हिरवा, क्रीम, फिकट निळा हे रंग तुमच्यासाठी सकारात्मक ठरतील. खूप गडद काळा रंग टाळा. शुक्रवार, सोमवार आणि पौर्णिमा या दिवशी महत्त्वाची कामं करण्याचा प्रयत्न करा. दर शुक्रवारी ओम शुक्राय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. शक्य झाल्यास पांढऱ्या वस्तू किंवा गोड पदार्थांचे दान फलदायक ठरेल. वृषभ राशींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष गोंधळाचं नाही, तर शांतपणे मोठं यश देणारं आहे. धन्यवाद.